सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळाचरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण दोन चरित्र पाहणार आहोत, ज्यामध्ये पहिली लीळा आहे सारंग पंडित आणि भटोबासांची काहीतरी कुजबूज होते आणि त्यामुळे स्वामी त्यांना प्रश्न विचारतात की नेमकं झालं तरी काय, आणि त्या प्रसंगावर मग स्वामी भटोबासांचा अभिमान घेऊन सारंग पंडितांना जेवणाचं ताट बदलून आणायला लावतात. जेवणाच्या ताटावरून नेमकी मग काय कुजबूज झाली होती त्यांची, हे आपण आजच्या या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. दुसरं चरित्र आहे तृप्त पर्यंत अनुचर भोजनी सारंग पंडिता उपालंभू. ह्या चरित्रामधून व्यवहार कुशलता कशी असली पाहिजे आपल्या ठिकाणी हे स्वामी आपल्याला दाखवून देणार आहेत आणि म्हणून दोन्ही चरित्र महत्वाचे आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे व्यवहारिक कुशलता कशी असायला पाहिजे आपल्या ठिकाणी हे आपल्याला समजून जाईल. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला आजचे दोन्ही चरित्र नक्कीच आवडतील आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. मागच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, आबाईसांची स्वामी समोर येऊन मी रुद्धपूरला जाते अशी म्हणण्याची हिंमत का होत नव्हती? मागच्या ज्ञानसत्रातील हा प्रश्न होता. तर या प्रश्नाचं नेमकं बरोबर उत्तर काय ते सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. मागचं ज्ञानसत्र कोणी ऐकलं नसेल तर वर I button मध्ये मी तो व्हिडिओ दिलेला आहे, कृपया आय बटनवर क्लिक करा आणि तुम्ही तिथे मागचंही ज्ञानसत्र ऐकू शकता. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक 327. सारंग पंडित कृता व्यतिरिके भट अभिमानु स्वीकारू. सारंग पंडित यांनी काय केलं? कृत म्हणजे काहीतरी कृती केली. सारंग पंडिताने काहीतरी कृती केली आणि त्यामुळे भटोबासांचा अभिमान स्वामींनी घेतलेला आहे. सारंग पंडिती एकू दिसी गोसावी उपहारा लागी विनविले. सारंग पंडितांनी एके दिवशी स्वामींना उपहारासाठी विनंती केली. गोसावी तयाचिया आवारा बीजे केले.
स्वामी त्यांच्या आवाराकडे गेले सारंग पंडिताच्या. गोसाव्यांसी पूजावसरू झाला. स्वामींचा पूजावसर झालेला आहे सारंग पंडितांच्या घरी. मग येरा भीतरी ताटे झाली. आणि मग सर्वांना जेवणासाठी आतमध्ये ताटं तयार करण्यात आलेली आहे. मग गोसावी ताटावरी बीजे केले. मग स्वामी ताटावर गेले, म्हणजे जिथे ताट ठेवलेलं आहे, जे जेवणाचं ठिकाण आहे तिथे देव गेलेले आहेत. ताटावरी बीजे केले म्हणजे ताटावर गेले असं नाही. जसं एक बोली भाषा आहे, आपण मंदिरात गेलो तर काही भागामध्ये असं म्हणतात की आम्ही मंदिरावर जाऊन आलो. मग आता खरंच ते माणसं मंदिराच्या वर गेले होते का? नाही, तर मंदिरामध्ये जाऊन देवाचं दर्शन घेऊन आलेले आहेत, हो की नाही? त्याप्रमाणे इथे एक बोली भाषा आहे की स्वामी ताटावर गेले. ताटावर गेले म्हणजे जिथे जेवणाचं ठिकाण आहे, ताट तयार करून ठेवलेलं आहे, स्वामींना बसण्यासाठी आसन टाकलेलं आहे, तिथे जाऊन देव बसलेले आहेत. मग सारंग पंडिती भटाचे थाळा तूप वाढले. मग सारंग पंडितांनी भटोबासांच्या ताटामध्ये तूप वाढलं. मग सारंग पंडिती भटाचे थाळा तूप वाढिले. मग सारंग पंडितांनी भटोबासांच्या ताटामध्ये तूप वाढलं. तेणे अवघी सेवई सरवळी वरती आली. भटी म्हणितले हे काई सारंग पंडितो, हे काई वाढणे. सारंग पंडितांनी भटोबासांच्या ताटामध्ये तूप वाढलं. तूप एवढं वाढलं की खूपच वाढून दिलं तूप. आणि मग भटोबास म्हणतात हे काय सारंग पंडितो, सारंग पंडित हो, हे काय वाढणे, हे काय वाढण्याची पद्धत झाली का? एवढं तूप वाढतात का? घ्या जेवा तुम्हा पाहुणी हे काही बहुत. जसं आपण पाहुणे रावणे घरी आले की आग्रहाने वाढतो आणि नाही हो जास्त झालं जास्त झालं म्हटलं की आपण म्हणतो तुम्हाला हे काय जास्त झालं का, बोलतो की नाही आपण. तसं सारंग पंडित काय म्हणतात, हे तूप तुम्हाला पाहून काय जास्त आहे का? नाही. तुम्ही नावेक धनाडी. भटोबास म्हणतात तुम्ही श्रीमंत माणसं आहात आणि ते श्रीमंती दाखवण्यासाठी आम्हाला हे तूप वाढलेलं आहे का? आम्ही काही याचे मुख देखिले असे, जणू काही आम्ही कधी पाहिलंच नाही असं तुम्ही आम्हाला वाढलेलं आहे एकदम जास्त. तव सर्वज्ञ म्हणितले काही गावानर्या. स्वामी म्हणतात काही गावानर्या, काय झालं बरं? पाही जोजी ये ऐसे काही वाढणे होय. भटोबास म्हणतात बघा हे काय पद्धत झाली का वाढण्याची? म्हणून थाळाची उचलवणी दाखविला. असं म्हणून भटोबास थाळा उचलतात आणि स्वामींना दाखवतात. गोसाव्या पुढा, स्वामींपुढे नेलं ताट. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात हा म्हणताय ऐसे जरी नाही तरी ऐसे करावया कारण काई. स्वामी म्हणतात, भटोबास म्हणतात ते जर खरं नसेल की जणू काही हे आम्हाला श्रीमंती दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत, जसं काय आम्ही कधी पाहिलं नाही, एवढं कुठं वाढायचं असते का, हे जे म्हणत आहेत भटोबास हे जर खोटं असेल तर मग तुम्हाला एवढं वाढण्याचं कारणच नव्हतं. एवढं तूप वाढतात का कधी ताटामध्ये? जे काही सेवया सरवळ्या वाढलेल्या आहेत, एवढं तूप टाकलं त्यावर की सेवया सरवळ्यावर आलेल्या आहेत, अधर तरंगायला लागल्या जणू काही. म्हणजे ताटामध्ये सेवया सरवळ्या कमी झाल्या आणि तूपच जास्त झालं, एवढं वाढलेलं आहे. कारण काय म्हणतात चरित्रकार, तूप एवढं वाढलं की तेणे अवघी सेवई सरवळी वरती आली, शेवया सरवळ्या वर आल्या आणि ताट पूर्ण तुपानं भरून गेलं. आता एवढी पद्धत असते का वाढण्याची? अशी कुठं श्रीमंती दाखवायची असते का? आणि मग स्वामी पण म्हणतात की भटोबास म्हणतात ते जर खोटं असेल, तुमच्या मनात तसं काही नसेल, तर मग ही पद्धत आहे का ताट वाढण्याची? स्वामी म्हणतात तरी ऐसे करावे कारण काही, तुम्ही जे असं वागला तिथे, हे असं करण्यामागं कारण काय होतं? कारण स्वामींना ताट दाखवलेलं आहे भटोबासांनी. स्वामी पण पाहतात की अशी पद्धतच नसते ताट वाढण्याची आणि ताटामध्ये तूप वाढण्याची. आणि मग स्वामी काय म्हणतात, हा ठावोची परुताण्या, हे ताटच तिकडे नेऊन ठेवा बाजूला. मग आणि कुठावो आणिला, मग दुसरं ताट तयार करण्यात आलं आणि आणून दिलं. मग गोसावी आपले ताटीचे तूप वाढले. मग स्वामींनी स्वतःच्या ताटातलं थोडंसं तूप भटोबासांच्या ताटामध्ये वाढलेलं आहे. मग गोसावी यांसी आरोगण झाली, मग स्वामींची आरोगणा झाली. गुळा झाला विडा झाला, स्वामींनी गुळा केला, विडा घेतला. गोसावी मढासी बीजे केले, स्वामी गेले मढाकडे. गणपती मढी पहुडू झाला, गणपत मढामध्ये स्वामींचा पहुड झालेला आहे. ज्यावेळेस भटोबासांनी ताट दाखवलं स्वामींना, स्वामींना पण लक्षात आलं की इथे सारंग पंडितांनी मुद्दामून केलेला आहे स्वतःची श्रीमंती दाखवण्यासाठी, आणि तो त्यांच्याकडून दोष घडलाच. आणि म्हणून स्वामी म्हणतात हे ताट परत न्या, इथे ताट ठेवू नका आणि भटोबासांना काही जेवायला देऊ नका हे ताट. तब्येत बिघडून जायची माणसाची. कोणताही पदार्थ खाण्यासाठी काही एक मर्यादा असतात, मर्यादा ओलांडल्या तर कोणताही पदार्थ असो शरीरासाठी हानिकारकच ठरतो. पदार्थ जाऊ द्या, पाणी जरी मर्यादेच्या बाहेर पिण्यात आलं तरी पण त्या पाण्याचेही दुष्परिणाम आपल्या शरीरावर जाणवतात. त्यामुळे प्रत्येक पदार्थ, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक वस्तू आपण मर्यादितच घेतली पाहिजे, मर्यादितच आपण वागलो पाहिजे. आणि मर्यादा जर सोडली तर मग आपल्या शरीराचं वाटोळं होणं हे निश्चित आहे. नाहीतर कितीही थंडी पडत आहे आणि फॅशन म्हणून तुम्ही आईस्क्रीम खात असाल तर काय होईल, तुम्ही तुमची मर्यादा सोडून दिलेली आहे, शरीरावर नक्कीच त्याचे दुष्परिणाम होणार. आणि मग स्वामी तिथून निघतात. गुरुळा झाला, विडा झाला स्वामींना जेवण झाल्यानंतर, आणि स्वामी मढाकडे निघाले जिथे स्वामींचा मुक्काम आहे. आणि गणपत मढी गेल्यानंतर स्वामी तिथे झोपतात.
Uttarardh लीळा क्रमांक 328. तृप्त पर्यंत अनुचर भोजनी सारंग पंडिता उपालंभू. तृप्त पर्यंत अनुचर भोजनी, तृप्त पर्यंत अनुचर म्हणजे स्वामींचे सेवक भट्टोबास असतील किंवा दुसरे भक्तजन असतील जे नाथोबा वगैरे, तर या सर्वांना तृप्त पर्यंत भोजनी म्हणजे जेवण केल्यानंतर सारंग पंडिता उपालंभू, सारंग पंडितांचा दोष दिसून येतो. जे भक्तजन तृप्तपर्यंत जेवले हा प्रसंग वेगळा आहे, सारंग पंडितांच्या ठिकाणी दोष आहेत मनामध्ये हे जिथे दिसून येते तो प्रसंग वेगळा आहे. दोन्ही प्रसंग तुम्हाला व्यवस्थित समजणार आहेत जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर, आणि त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, दोन्ही लीळेचा तुम्हाला लाभ होणार आहे. एको दिसी तया उपरी सारंग पंडिती गोसाविया ते उपहारा लागी विनविले. एका दिवशी तया उपरी म्हणजे आपण जो मागील प्रसंग पाहिला, जी मागची लीळा पाहिली आपण, ज्या लीळेमध्ये भटोबासांना जास्त तूप वाढण्यात येते आणि हा प्रसंग घडल्यानंतर सारंग पंडिती एके दिवशी असंच येतात आणि उपहारासाठी विनंती करतात की तुम्ही आमच्या घरी या आणि आरोगणा स्वीकारा. गोसावी विनवणी स्वीकारली, स्वामी विनंती स्वीकार करतात. गोसावी या तेची उपहारा लागी विनविती, कोण्याच भक्तजनांना म्हटले नाही सारंग पंडित की तुम्ही पण या जेवायला, फक्त स्वामींना विनंती केली. परी भक्तजना ते न म्हणती, कोण्याच भक्तजनाला म्हटलं नाही सारंग पंडितांनी, बाईसांना नाही, नाथोबांना नाही, भटोबासांना नाही, कोणालाच नाही. मग गोसावी विहरणोनी बीजे केले, मग स्वामी विहरणावरून आले. गोसावी पूजावसवरू झाला, स्वामींना पूजा अवसर झाला. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात, हांगा वानरिया मंडळिका पांडा तुमते जेऊ बोलाविया येईल तरी तयाची या घरा जेऊ याल. मग स्वामी भटोबासांना नाथोबांना प्रश्न विचारतात, हांगा वानरिया मंडळिका पांडा तुमते जेऊ बोलावील, तुम्हाला पांडा म्हणजे सारंग पंडित जर जेवायला बोलवायला येतील तर तुम्ही जाणार का त्यांच्या घरी जेवायला? नाजी नयो, सारंग पंडितांच्या घरी आम्ही येणार नाही असं वानरा म्हणजेच भटोबासांनी नाथोबा उत्तर देतात की आम्ही त्याच्या घरी जेवायला जाणार नाही. सर्वज्ञे म्हणितले, यावर स्वामी म्हणतात, येथोनी ऐसेची म्हणिजताये येथोनी म्हणिजेल परी न वचावे हो काजी. स्वामी काय म्हणतात, येथोनी ऐसीची म्हणिजताय, मला पण असंच वाटते असं स्वामी म्हणतात. आम्ही जरी तुम्हाला म्हटलं येथोनी म्हणिजेल, आम्ही जरी म्हटलं की चला जेवायला, परी न वचावे, तुम्ही जेवायचं नाही असं स्वामी भक्तजनांना सांगतात. हो काजी, भटोबास नाथोबा म्हणतात ठीक आहे. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात बाई तुमते पाणी भातू असे की, स्वामी म्हणतात बाईसांना, बाई तुमच्याकडे पाणी भात आहे का?
हो बाबा से, बाईसा म्हणतात हो बाबा पाणी भात आहे, तरी आंबटी भाजी करा. स्वामी म्हणतात तर मग काय करा तुम्ही आता, आंबट भाजी करा. भाजी म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की चिंचेची कढी, आमसुलाची कढी किंवा तुरीचं वरण असेल तर त्याच्यामध्ये चिंच टाकून मग आंबट करणे त्याला, असं काहीतरी आंबट तयार करा असं स्वामी बाईसांना म्हणतात. मग बाईसी आंबटी भाजी केली, मग बाईसांनी आंबट अशी भाजी तयार केली. मग अवघे तृप्तपर्यंत जेविले, आंबट अशी भाजी आणि पाणी भात तृप्तपर्यंत जेवलेले आहेत भक्तजन. बऱ्याच लीळांमध्ये तुम्ही पाहिला असेल पाणी भात पाणी भात पाणी भात असा उल्लेख येतो. नेमका पाणी भात असतो तरी कसा, हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलवर जे काही व्हिडिओ येतील दररोज पाहत राहा. ज्यावेळेस अज्ञात चरित्र चालू होतील, अज्ञात लीळा चालू होतील, अज्ञात लीळेमध्ये पाणी भात कसा करायचा असतो, बाईसा कसा तयार करायच्या, हे सर्व उल्लेख आलेला आहे तिथे त्या चरित्रामध्ये. आणि ते चरित्र तुम्हाला आपल्या या चॅनलवर ऐकायला मिळणार आहे ज्यावेळेस अज्ञात चरित्र चालू होतील. आणि म्हणून कोणतंही चरित्र या चॅनलवरचं सोडत जाऊ नका, कारण प्रत्येक चरित्रातून तुम्हाला भरमसाठ असं ज्ञान मिळतच असते. मग सर्व भक्तजन ती आंबट भाजी जी आहे ती आंबट भाजी आणि पाणी भात पोट भरून जेवतात. मग सारंग पंडित बोलवाविया आले, सारंग पंडित बोलवण्यासाठी आले. मग गोसावी तेथ बीजे केले, मग स्वामी तिथे गेले त्यांच्या घरी. अवघे भक्तजन गेले, सर्व भक्तजन गेले. मग गोसावी यांसी बरवा पूजावसरू झाला, स्वामींना चांगला पूजावसर झाला. तववरी तैसेची ताटे केली, आणि मग पूजावसर झाल्यानंतर इकडे ताटं तयार करण्यात आली आरोग्यासाठी. गोसावी ताटावरी बीजे केले, स्वामी ताटावर गेले जेवणासाठी. बाईसे बैसली, बाईसा पण बसलेल्याच होत्या एका ठिकाणी. भक्तजन कोणी नुठती, भक्तजन पण उठायला तयार नाही. सारंग पंडित आले, सारंग पंडित आले. नागदेव भटो मंडळीक भटो चाला ना भीतरी. स्वामी गेले आतमध्ये जेवायला बसले. मग सारंग पंडित बाहेर येतात आणि म्हणतात नागदेव भटो मंडळीक भटो चला बरं आतमध्ये जेवणासाठी. आम्ही आताची जेविलो, भटोबास आणि नाथोबा म्हणतात आम्ही आत्ताच जेवून आलेलो आहोत, पोटभर जेवण केलं आम्ही. मग सारंग पंडित काय म्हणतात, तरी जे तुकी भूक असेल ते तुकेची जेवा. सारंग पंडित म्हणतात तुम्हाला जेवढी भूक असेल, अर्ध्या पोळीची, एक पोळीची, चतकोर पोळीची, जे काही तुम्हाला खावंसं वाटेल तेवढंच खा, परंतु खाऊन तर जा. ना आम्हा भूक नाही, भक्तजन म्हणतात आम्हाला थोडीही भूक नाही, तृप्तपर्यंत जेवलो आम्ही.
मग गोसावी आते विनिविले, मग स्वामींना विनंती करतात सारंग पंडित, जी जी याते म्हणी जोणा. सारंग पंडित म्हणतात जी जी यांना म्हणा बरं तुम्ही, तुमचं ऐकतील हे दोघं पण. कांगा पांडा म्हणतू असे ते कराना. व्यवहार कुशलता कशी आहे स्वामींकडे बघा. स्वामी असे नाही म्हटले की चला रे जेवायला आतमध्ये, असे नाही म्हटले. कारण असे म्हटले असते आणि जर हे दोघं जण आले नसते तर परमेश्वराच्या आज्ञेचा भंग केला याचा दोष लागला असता. आणि म्हणून स्वामींनी वाक्य कसं वापरलेलं आहे बघा. स्वामी काय म्हणतात, कांगा पांडा म्हणतू असे ते कराना. पांडा म्हणजे हे जे सारंग पंडित आहेत, हे सारंग पंडित जे म्हणत आहेत ते करा ना, म्हणजे आतमध्ये या आणि जेवण करा. कारण सारंग पंडित तेच म्हणत आहेत ना. तर सारंग पंडितांचं नाव केलेलं आहे स्वामींनी पण, की सारंग पंडित जे म्हणतात ते का करा ना, की सारंग पंडित जे म्हणत आहेत ते करा तुम्ही. स्वामी असे नाही म्हटले की आम्ही म्हणत आहोत. याला वाक चातुर्य म्हणतात, बोलण्याचं चातुर्य. अशी कुशलता असली पाहिजे. आणि अगोदरच कसं नियोजन लावलं स्वामींनी की त्या सारंग पंडिताची बुद्धी नाही तुमच्यावर, त्यांनी तुम्हाला आमंत्रणही दिलं नाही, आणि म्हणून त्यांनी जर बोलवलं जेवायला तर तुम्ही येणार का? भक्तजन म्हणतात नाही येणार. म्हणून स्वामींनी पहिलंच भक्तजनांना पोटभर जेवू घातलं. कारण उपाशीच नेले असते तर भक्तजनांच्या मनात वाटलं असतं, उपाशी माणसाला जास्त वास येते बरं का जेवणाचा. जो माणूस उपवाशी असतो त्याला जेवणाचा जास्त वास येतो. ज्यानं पोटभर जेवण केलेलं आहे त्याला तुम्ही जर हॉटेलच्या लाईनीला नेलं आणि पूर्ण ती लाईन फिरून आणली गल्ली हॉटेलची, तरी त्याला एवढा वास येणार नाही. आणि एखादा उपवाशी माणूस तुम्ही न्या, त्याला एकदम खमंग टमंग वास येतो. समोसा, कचोरी, जिलेबी, पाणीपुरी असेल किंवा जे काही हॉटेलमध्ये पदार्थ होत असतील, खिचडी, कढी, भजे, याचा भयंकर असा वास येतो त्याला उपवाशी असेल तर. जो पोटभर जेवलेला आहे त्याला वास जाणवत नाही तेवढासा. आणि म्हणून स्वामींनी काय केलं, भक्तजनांना पहिलंच पोटभर जेवू घातलं. भक्तजनांना तरी कशाला तळमळ करायला लावायची तिथं जाऊन, आणि म्हणून पोटभर जेवू घातला अगोदरच आपल्या भक्तांना. तर देव अशी काळजी करायची बघा, माणसं जर जोडायची असतील तर अशी काळजी घ्यावी लागत असते. आणि जर माणसंच जोडले नाही तुम्ही जीवनामध्ये तर जीवनामध्ये तुम्ही मोठे कार्य करू शकणार नाही. आणि म्हणून माणसं जोडणं महत्वाचं आहे. आणि माणसं जोडण्यासाठी कशी कुशलता असायला पाहिजे ते आपल्याला इथून समजते. याला परमेश्वर म्हणतात. देवता म्हटली असती, अरे तुम्ही माझे भक्त आणि तुम्ही माझ्या अगोदर जेवण करून बसता, चला मी तुम्हाला आता श्राप देते. परंतु परमेश्वर तसे नसतात. परमेश्वर म्हणतात भक्तजन हो, पोटभर जेवा, आम्ही नंतर जेवण करू. एवढं माऊली पण आहे परमेश्वराच्या ठिकाणी, आणि तरीही लोकांना देवतेकडे जावं वाटते.
काय म्हणावं मग अशांना? आपल्या उपदेशांच्या घरचे मुलं फिरतात बाहेरगावी, कुठे तिरुपतीला जातात, कोणी कोणी जातात शिर्डीला, कोणी जातात कुठे, कोणी जातात कुठे. तर कशामुळे हे एवढं? तर घ्या चांगले गुण आणि तुम्हीही चांगलं होण्याचा प्रयत्न करा. आपण परमेश्वराचे लेकरं आहोत. तर जसं आपण बोलतो की अरे अमका अमका माणूस आहे चांगला, त्याचा हा मुलगा आहे, खरंच गुणी आहे, बापासारखे गुण आहेत मुलामध्ये. तर आपण जर परमेश्वराचे लेकरं आहोत तर आपल्या ठिकाणी पण परमेश्वरासारखे गुण असलेच पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला प्रत्येक चरित्रातून एक न एक गुण जो आहे परमेश्वराचा तो उलगडून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. की मी जे गुण सांगितलेत, 15 सांगितले, 20 सांगितले, आतापर्यंत शेकडो सांगितले, त्यापैकी 4-2 तर गुण तुम्ही ग्रहण करणार, हीच अशी तोकडी अपेक्षा तुमच्याकडून असते. स्वामी म्हणतात पांडा म्हणतू असे ते करा ना. स्वामी म्हणतात अरे सारंग पंडित म्हणत आहेत ते करा तुम्ही. नाजी आम्ही आताची जेविलो. स्वामींना भक्तजन उत्तर देतात आम्ही आता जेवलो. आणि सारंग पंडित काय म्हणत आहेत आणि त्यांच्याप्रमाणे वागावं की न वागावं हे आम्हाला एवढंसं काही महत्वाचं वाटत नाही. गोसावी जाणता ती, स्वामींना तर माहिती आहे आम्ही आताच पोटभर जेवलो. सर्वज्ञ म्हणितले हांगा तुम्ही या ते म्हणितले. स्वामी म्हणतात सारंग पंडितांना, का हो तुम्ही यांना दंडवत घातला का, आमंत्रण दिलेलं आहे का? नाजी सारंग पंडित म्हणतात नाही, मी आमंत्रण दिलं नाही. आगा तरी हे कायस्या लागोनी येती. स्वामी म्हणतात जर तुम्ही आमंत्रणच दिलं नाही तर ते जेवायला तुमच्या येथे का येतील? येथीचा अवसरू पहाव्या लागोनी येती, यासी काय याची चाड पडली असे. बघा भक्तजनाचा किती अभिमान घेतात देव. सारंग पंडित म्हणण्याच्या अगोदरच सारंग पंडित म्हटले असते की मग इथे यायचीच काय गरज होती यांना, जर जेवायचं नव्हतं तर मग माझ्या घरी आलेच कसं काय, असं म्हटले असते सारंग पंडित. परंतु सारंग पंडित म्हणण्याच्या अगोदरच स्वामी त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देऊन टाकतात की येथीचा अवसरू पहाव्या लागून येती. आमचे भक्तजन आमचा अवसर जो होणार आहे तुमच्या इथे तो अवसर पाहण्यासाठी आलेले आहेत. यासी काही याची चाड पडली असे, तुमच्या घरचे गोडधोड पदार्थ किंवा जे काही उपहाराला तुम्ही पदार्थ केले असतील त्याची चाड यांच्या मनामध्ये यत किंचितही नाही. मग सारंग पंडित म्हणितले नया जा होईल माझिया भोजिया. सारंग पंडित म्हणतात नका येऊ जेवायला. कोणाला म्हणतात? नागदेवाचार्यांना आणि नाथोबांना. नका येऊ जेवायला तुम्ही, काही गरज नाही, आमचे भोई खातील किंवा भोज्या खाईल. भोजिया म्हणजे काय? जे त्यांच्या शेतामध्ये काम करणारे गडी होते किंवा पाठभेदाने भोईया शब्द आलेला आहे, त्यांची पालखी उचलणारे जे भोई होते ते खातील, तुम्ही नाही खाल्लं तर काय हरकत नाही, असा म्हणतो सारंग पंडित. हा शब्द बायसी ऐकिला, बाईसांनी हा शब्द ऐकला. मग गोसावी आसी आरोगण झाली, गुळा झाला विडा झाला. मग स्वामींना आरोगणा झाली, गुळा झाला, स्वामींनी विडा घेतला. मग गोसावी बीजे केले, स्वामी निघाले तिथून. मग मार्गी बाईसी म्हणितले, रस्त्याने जात असताना बाईसा म्हणतात स्वामींना, बाबा पांड्यासी परिवारावरी तुलीही बुद्धी नाही. बाईसा म्हणतात स्वामींना, बाबा या पांड्याची थोडीही बुद्धी नाही परिवारावर, एवढीशी पण बुद्धी नाही. सर्वज्ञ म्हणितले, बाई आधी येथ बुद्धी होआवी, मा येथीच्या परिवारावरी होआवी. स्वामी म्हणतात, बाई अगोदर आमच्या ठिकाणी बुद्धी आली पाहिजे आणि मग आमच्या परिवारावर बुद्धी आली पाहिजे. मग गोसावी मढासी बीजे केले, मग स्वामी मढाकडे निघून गेले. तर अशा प्रकारे हे दोन्ही स्वामींचे चरित्र तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आपण हे सर्व चरित्र कुठले पाहत आहोत? पैठण येथील हे चरित्र आहेत आणि आपण मागील 2-4 दिवसापासून पैठणचे चरित्र पाहत आहोत. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, भटोबास आणि नाथोबा हे सारंग पंडिताच्या इथे का जेवत नव्हते? काय कारण होतं ह्या मागचं? हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न आहे, सारंग पंडितांनी भटोबासांना कशी वागणूक दिली होती आणि त्यांची कुजबूज का झाली होती? हा दुसरा प्रश्न आहे. तर मग आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, आबाईसांची स्वामी समोर येऊन मी रुद्धपूरला जाते असं म्हणण्याची हिंमत का होत नव्हती? या प्रश्नाचं उत्तर असं आहे की स्वामींनी एकदा आबाईसांना म्हटलं होतं, हे जे चरित्र आपण पाहिलं कालच्या ज्ञानसत्रामध्ये, ह्या चरित्राच्या अगोदर एकदा स्वामींनी आबाईसांना म्हटलं होतं की तुम्ही श्री प्रभू महाराजांच्या सेवेसाठी रुद्धपूरला जा. त्यावेळेस आबाईसांनी काय उत्तर दिलं होतं की वैजोचिये ब्राह्मणीचे बाळांतपण करणे असे. वैजोच्या ब्राह्मणीचं म्हणजे माझ्या सुनाचं, वैजो हा लहाना मुलगा आहे आबाईसांचा, भटोबासांपेक्षा लहान, तर त्या वैजोच्या ब्राह्मणीचं म्हणजे वैजोच्या पत्नीचं, तर मग आबाईसाची कोण लागली ती ब्राह्मणी? तर सून लागली. म्हणजे आबाईसा काय म्हणतात की माझ्या सुनाचं मला बाळांतपण करायचं आहे आणि म्हणून मी रुद्धपूरला जाऊ शकत नाही. आणि आबाईसाच्या मनामध्ये ही गोष्ट सलत होती की स्वामींनी मला ह्यापूर्वी जाण्यासाठी सांगितलं होतं, मी स्वामींच्या आज्ञेचा भंग केलेला आहे आणि आता कोण्या तोंडाने जावं स्वामींसमोर आणि म्हणावं की नाही मी जाते आता म्हणून. आणि म्हणून मग आबाईसा स्वतः समोर येत नाहीत स्वामींच्या आणि म्हणत नाहीत की मी जाते रुद्धपूरला श्री प्रभू महाराजांच्या सेवेसाठी म्हणून. आणि मग आबाईसांनी काय केलं होतं तर बाईसांना सांगितलं की तुम्ही म्हणा स्वामींना की मी जायला तयार आहे.
बाईसा म्हणतात पण स्वामींना की आबाईसा जायला तयार आहे. स्वामी म्हणतात नका बाई, त्यांना फार कामं असतात, त्यांना त्यांच्या मुलीचं बाळंतपण करायचं, त्यांच्या सुनचं बाळंतपण करायचं आणि म्हणून त्यांना नको, असं स्वामी बाईसांना म्हणतात. आणि यामुळे तर मग जास्तच दुःख आबाईसांना होते. तर हे मुख्य असं कारण होतं की ज्यामुळे आबाईसा स्वामींसमोर येत नव्हत्या आणि म्हणत नव्हत्या की मी रिद्धपूरला जाते. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये भट उदका नयनी दासी दृष्टांतु कथन हे चरित्र आपण पाहणार आहोत आणि नागा राऊळ भुवनी भूकन धारणपूर्वक मोदक आरोगण हेही चरित्र आपण उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. तर हे दोन्ही चरित्र खूप सुंदर आहेत आणि हे चरित्र उद्याचे तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्याकडून सुटू नये तर लवकरात लवकर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे उद्याच्या ज्ञानसत्रातील जे चरित्र येणार आहे ते तुमच्याकडून सुटणार नाहीत. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.